मंगल मूर्ती.
तर आज आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि गणपती बाप्पांसाठी छान असा नैवेद्य बनवलेला आहे. हे पहा, करंजी आहे, अनारसे आहेत, बेसन लाडू, रवा लाडू, शंकरपाळी आहेत आणि इथे मोदकांचा नैवेद्य आहे आणि हे केशर मोदक आहेत आणि खीरपुरी आहे, वाल आणि आळूची भाजी आहे, कोथिंबीर वडी आहे, रायता आहे, वरण भात आहे आणि खीरपुरी आहे. तर सुंदर अशी ही आराससुद्धा झालेली आहे आणि छान असा नैवेद्यसुद्धा झालेला आहे. बाप्पाच्या आगमनाची अगदी छान अशी तयारी झालेली आहे. आ, सर्व प-, प्रकारची फुलं, पत्री, अ, असं हार, अ, गजरे सर्व आणून झालेलं आहे. आणि पाऊस खूप पडतोय त्यामुळं सर्व फुलं आणून अशी, अ, थोडी मोकळी करून ठेवलेली आहेत, म्हणजे खराब व्हायला नकोयत म्हणून. आणि हार वगैरे छान असे व्यवस्थित सर्व लावून घेतलेले आहेत. आणि आता चला बाप्पाच्या नैवेद्याची तयारी. तर ही अळूची जी भाजी बनवतो आपल्या बाप्पाला लागते ती बनवलेली आहे. खूप सारे नारळ खवून घेतलेले आहेत, म्हणजे सुंदर असे मोदक बनवायला तयार आहेत. इथे अळूवडी, कोथिंबीर वडी, अ, असे वेगळे वेगळे छान प्रकार, गुलाबजामुन, अ, सर्व याची तयारी झालेली आहे. आणि सर्व तयारी करून आम्ही आता बाप्पाला आणायला जात आहोत, म्हणजे, अ, त्यांचं आगमन करायचं आहे म्हणून बाप्पाला आणायला आता आम्ही रेडी होऊन निघालो आहोत. तर गणपती बाप्पा आणतानाच अगदी छान असं त्याचं आगमन झालेलं आहे आणि सकाळी आम्ही त्याची पूजा करून घेतलेली आहे, अ, स्थापना करून झालेली आहे. छान आरती, अगदी सागर संगीत पूजासुद्धा, अ, झालेली आहे. तर बाप्पाचं हे लोभसवाणं रूप आहे ते अगदी मनाला भावतं आणि, अ, त्यांची आपल्या, अ, घरात जी वर्षभरापासून आपल्याला त्यांची आतुरता असते तर ती या क्षणाला, अ, आपल्याला अगदी, अ, छान असं वाटतं की बाप्पा, अ, आम्ही तुमची वर्षभर वाट पाहत असतो आणि तुम्ही आमच्या घरात, अ, आगमन करता आणि, अ, तुमचे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही वर्षभर वाट पाहत असतो. तर, अ, या क्षणाची खरंच आम्ही आतुरतेने, अ, खूपच वा आतुरता असते, म्हणजे तुमच्या येण्याची, तुमच्या येण्याची किंवा तुमच्या येण्यानेच आमच्या घरात जी लगबग सुरू होते तर त्या लगबग अगदी छान असं वाटतं. इथे आरोह पहा, आरती सुरू आहे आणि आरतीमध्येच ते बुक घेऊन केवढा त्याला असं खूप छान वाटतं. म्हणजे आपण जसे मोठे बुक घेऊन आरती करतो तशा प्रकारे त्याचंसुद्धा सुरू आहे आणि आरतीमध्ये सुद्धा तुला त्याला मध्ये मध्ये असं करायचं असतं. आरतीचं ताट पकडायचं असतं. बाप्पासाठी काय करू आणि काय नाही, बाप्पाला नैवेद्य मी देणार, मी बाप्पाचं करणार, अशा प्रकारे त्याचं सर्व सुरू असतं. आणि मग सर्व जणांनी आम्ही आरती करून घेतलेली आहे. सर्व आम्ही आरती करून झाल्यावर छान असा प्रसाद झालेला आहे आणि आम्ही महाप्रसादाचा लाभसुद्धा घेतलेला आहे. अगदी छान प्रकारे सर्व आमच्या आरत्या अशा पूर्ण सकाळ, दुपार, संध्याकाळ छान अशा व्हायच्या. आणि छान एक ते जो माहोल असतो ना बाप्पाच्या आगमनाचा आणि बाप्पाची सेवा करण्याचा जो आपल्याला आनंद मिळतो तो अगदी वेगळाच असा असतो आणि खूप छान वाटतं. <clears throat> त्या भक्तिमय वातावरणात आपण सुद्धा रममाण होतो आणि रमून जातो. संध्याकाळी आम्ही छान असं भजन घेतलेलं आहे. बाप्पाचं भजन केलं, फोटोज काढले, गाणे म्हटले आणि छान सर्वांनीच अगदी खूप मजा मस्ती केलेली आहे. म्हणजे तो दिवस असतो ना तर तो बाप्पासाठी खूपच म्हणजे आपल्याकडे बाप्पा आलेले आहेत आणि बाप्पाकडे काय मागावं, तर बाप्पाने आपल्याला सर्व दिलेलंच असतं. पण तरीसुद्धा एक आस असते की बाप्पा तू तुझे आशीर्वाद सदैव आमच्या सर्वांवर तुझे आशीर्वाद राहू दे, असं सर्वांनाच वाटतं. आणि सर्वांनी छान अशी आरती करून घेतलेली आहे. नैवेद्य दाखवून झालेला आहे. ला त्याच्या दीदीने सांगितलेलं आहे की बाप्पा जाणार आहेत, तर तो खूप असा एक्सायटेड होतो, म्हणजे की नाही मला बाप्पाला पाठवायचंच नाही.
मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय.
आणि तो खूप असा रुसून बसलेला आहे, मी बाप्पाच्या समोरच बसणार, तुम्ही बाप्पाला नेणार कसं, मी इथेच आहे, अशा प्रकारे तो दीदीबरोबर गप्पा मारतोय की मी बाप्पाला नेऊन देणार नाहीये.
आरोह, आज बाप्पा कुठे जाणार आहेत?
आणि हेच तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहणार सुद्धा तो की केवढा रडतोय, खूप बाप बाप्पाला मला पाठवायचंच नाहीये, बाप्पाला सोडायचंच नाहीये, अशा प्रकारे त्याचं बोलणं सुरू आहे.
हा, मग तू बाप्पांना जायला देणार? मग तू बाप्पांना सांग ना इथे थांबायला. हा, त्यांना सांग नका जाऊ तुम्ही. आहेत बाप्पा ते बघ. त्याला बाप्पाला. हा, उद्या. ओके. आणि आज बाप्पाला जेवायला काय आहे? आणि बाप्पा कोणाचे आहेत? वर आहेत.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया. तर अ, सर्व सागरसंगीत अ, बाप्पाचं आगमन होतं, बाप्पाचा नैवेद्य करतो, आपण पूजा अर्चा करतो, असं सर्व प्रकारे होतं. पण हा जो क्षण आहे ना, जो म्हणजे बाप्पाचं विसर्जन करण्याचा, तर तो अगदी अ, म्हणजे बाप्पाच्या आठवणी किती मनात साठवाव्या आणि किती नाही, अ, बाप्पाला डोळे भरून किती पाहत राहावं हवं आणि त्याच्याकडून काय आशीर्वाद मागून घ्यावे, अ, हे करण्यातच अगदी अ, जसा वेळ निघत जातो त्या प्र त्यामध्ये खूपच अ, हे होतं अ, की अ, काय करावं आणि काय नाही आहे. आमचंसुद्धा असंच झालेलं आहे आणि अगदी सर्वांच्या पूजा वगैरे सर्व झालेल्या आहेत. आम्ही संध्याकाळी जागरण केलेलं आहे, खूप धमाल केलेली आहे आणि जेव्हा बाप्पांचं निरोप गीताची वेळ येते तर तेव्हा मात्र खूपच असं केविलवाणं होतं की का बाप्पा आपल्याकडे राहत नाही. पण हो, आज जर यावर्षी बाप्पा जाणार नाही तर पुढच्या वर्षी येणार नाही, हे मला आरोहला समजवताना खूप भारी झालं होतं. कारण त्याने अक्षरशः गणपती विसर्जनाला, म्हणजे घरात जेव्हा आपण गणपती फिरवतो तेव्हासुद्धा अ, त्याने बाप्पाचं पाट सोडलेला नव्हता. जेव्हा आरती करायला लागलो तर तेव्हासुद्धा तो आरतीसुद्धा करून देत नव्हता आणि ती मलाच आरती करायची, अशा सर्व त्याचं हे सुरू आहे.
हा अगदी कमी वेळासाठी येतो, पण कितीतरी आठवणी अशा मनात साठवून ठेवण्यासारख्या तो वर्षभरासाठी आपल्याला देऊन जातो. आणि हीच ती शिदोरी म्हणता येईल की या सणवारांची आपल्याला जी मिळते आणि वर्षभरासाठी ती एनर्जी आपल्याला या सणवारांच्या किंवा व्रतवैकल्यातून आपल्याला मिळते. आणि बाप्पाकडून हीच एनर्जी घेऊन आपण परत पुढच्या जोमाने अगदी नवीन कार्यासाठी सज्ज होतो, आपल्या नवीन कामांचा आरंभ करतो. आणि छान असं या वातावरणात, भक्तिमय वातावरणात आम्ही बाप्पाला निरोपाची तयारी करत आहोत. आरोह म्हणतोय, तुम्ही जर हा बाप्पा देणार असाल तर तिथे बाजूला जे विसर्जनासाठी बाप्पा येतात तर त्यामधला तरी बाप्पा आपण घरी घेऊन जायचाच आहे. तुम्ही विसर्जन करूच नका, मी बाप्पाला नेऊच देणार नाही. अशा प्रकारे त्याचं खूपच असं केविलवाणा बाप्पाला न घेऊन जाण्यासाठी हट्ट सुरू आहे. पण पहा, अगदी आपल्या मोठ्यांना हे बाप्पाचं जाणं सहन होत नाही किंवा ते मानवत नाही, तर छोट्या मुलांना तर खूपच हे होतं. अगदी हे चार पाच दिवस अशाच प्रकारे हा आता करत राहणार आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर अशा प्रकारे बाप्पांना आम्ही अश्रुपूर्ण नयनांनी निरोप दिलेला आहे. गणपती बाप्पा.